नमस्कार मित्रांनो, सध्या चालू असलेल्या श्री काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान ठिकाण भुरकवाडी, तालुका खटाव येथे चालू आहे. मित्रांनो, या भुरकवाडी फाटी मैदानामध्ये तिघांनीही सुट्टा गटपास केलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी बलमासुद्धा टॉप स्पीडनेच पळताना दिसला. बलमाचा पैरा होता चतुर. बलमा चतुरची जोडी गट नंबर 7मध्येही पळाली. गट नंबर 7मध्ये बलमा चतुरची ही जोडी सुट्टा गटपास झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा, वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जाचा पैरा होता ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि सर्जा ही जोडी गट नंबर 12मध्ये पळाली, सुट्टा गटपास केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर, बकासूरचा पैरा होता मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. भुंगाने केला दंगा. भुंगा आणि बकासूर ही जोडी सुट्टा गटपास केलेली आहे गट क्रमांक 17मध्ये. चांगल्या स्पीडनी ही गाडी पळाली बकासूर भुंगाची गट 17मध्ये. अशा तऱ्हेने मित्रांनो, आज तीन टॉपचे बलमा, बकासूर, सर्जा हे तिन्ही सुट्टा गटपास केलेला आहे. बलमाला आज गुलाल मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना, कारण की बरेच दिवसापासून बलमाला गुलाल नाही. पण मला वाटतंय आज नक्कीच बलमा आणि चतुरला ह्या गाडीला चांगला स्पीड आहे, गुलाल घेतील आणि बकासूर सर्जा नेहमी गुलालात राहणार आहे. बकासूर भुंगासोबत आणि सर्जा ओगलेवाडी तेजासोबत तिघांनीही चांगलाच सुट्टा गटपास केलेला आहे. तिघांची ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सेमीसाठी तिघांना पण बलमा, सर्जा, बकासूरला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.